या ठिकाणी आपला स्टाफ उद्या रवाना होईल. जवळपास 7700 स्टाफ अधिक 1500 पोलीस केलं तर इकडे साधारणतः 10 लाखाच्या वर अमाऊंट सापडलेली आहे आणि संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही कळवतो की हे पैसे कशासाठी आणले होते, त्याचा काय वापर होणार होता. त्याच्यावर इकडे साधारणतः 10 लाखाच्या वर अमाऊंट सापडलेली आहे. त्याच्याबाबत पोलीस स्टेशनमध्ये एक NC पण दाखल झालेली आहे. NC आहे माझ्या माहितीप्रमाणे. त्याच्यावर त्यांनी आम्हाला रिपोर्ट केला. आमच्याकडे एक कमिटी आहे, त्या कमिटीने बैठक घेतलेली आहे. आम्ही इलेक्शन कमिशनला कळवलेलं आहे ना, आम्ही इन्कम टॅक्सला कळवत आहे की 10 लाख रुपये कुठून आले याचा शोध घ्यावा आणि संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही कळवतो की हे पैसे कशासाठी आणले होते, त्याचा काय वापर होणार होता, याच्यात कोण काही म्हणजे अपराध घडला का याची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी असं आपल्या आचारसंहिता पथकाच्या इन्चार्ज जे सावंत आहेत त्यांच्या मार्फत पोलिसांना कळवलं जाईल. कळवलं का?
नाही, आता कळवतो.
आता कळवत आहे.
कमिटीची बैठक आता झाली.
किती जणांवर गुन्हा दाखल केला? किती जणांवर NC दाखल केली?
तिथे एक मोटरसायकलवर जे आहे ते त्यांच्यावरच केलेले आहे.
पण ते भाजप
पक्षाचं वगैरे असं कुठे काय उल्लेख नाही. ते चौकशी अंती आपल्याला स्पष्ट होईल कोणत्या पक्षाचं.
भाजपचे काही स्टिकर वगैरे असं काही दिसतं?
असं काही त्याच्या रिपोर्टमध्ये काही नाही. जे
पैसे त्यांना परत दिले, पैसे पोलिसांनी जप्त केले की त्यांना परत दिले?
नाही, पैसे जप्तच आहे, तर पोलिसांनी त्यांना परत केलेले नाही.
सर, सध्या मकर
सर, NC मध्ये भाजपाचे
मकर संक्रांतीच्या नावाखाली लाडू वाटप करतात चिन्ह.
चिन्हाचे लाडू?
नाही, चिन्हाचे स्टिकर असलेले लाडू.
अशी तक्रार तर आमच्याकडे प्राप्त नाही. अशी आली तर आम्ही चौकशी करू. नोटीसवर तुम्ही आले त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो, तुमचं स्वागतही करतो. आपल्याला माहित आहे की आता आपण निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. निवडणुकीसाठी आपली सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. आपले एकूण 1335 मतदान केंद्र आहे, 317 बिल्डिंगवर आहे. या ठिकाणी आपला स्टाफ उद्या रवाना होईल. जवळपास 7700 स्टाफ अधिक 1500 पोलीस इतका स्टाफ यासाठी मतदान केंद्रावर असेल. याशिवाय शहरामध्ये पोलिसांद्वारे आणि आमच्या फ्लाइंग स्क्वॉडच्या टीमद्वारे सक्त तपासणी केली जाईल की आचारसंहितेचा कोणी भंग करतं काय किंवा कुठल्याही प्रकारे मतदानाला येण्यापासून कुठल्याही मतदाराला वंचित करतो काय, त्याच्यावर दबाव आणतो काय. आपल्याकडे एकूण 11,26,400 मतदार आहेत. या सगळ्यांना आम्ही स्लिप वाटायचं काम सुरू केलेलं आहे आणि स्लिप वाटपाचं काम जे आहे ते जवळपास 70% पूर्ण झालं असं मला सांगितलेलं आहे. आज आम्ही आढावा घेऊन त्या सगळ्यांना जास्तीत जास्त स्लिप वाटपाचं काम करणार आहोत. पण या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला सगळ्यांना विनंती करायची आहे की ज्यांना स्लिपा मिळाल्या नाहीत किंवा ज्यांना आपल्या मतदार यादीमधल्या मतदार क्रमांकाबद्दल अथवा मतदान केंद्राबाबत माहिती हवी असेल त्यांनी महानगरपालिकेच्या वेबसाईटवर जावं, त्या ठिकाणी सोय आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. या संधीचा फायदा घेऊन ज्यांना स्लिप मिळणार नाही त्यांनी स्वतःहून मतदानाला जावं आणि जास्तीत जास्त प्रमाणात निर्भयपणे मतदान करून लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. या ठिकाणी आपण जे अपंग मतदार आहेत त्यांच्यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. आपण त्या शाळेतले सगळे जे वॉशरूम आहे ते स्वच्छ प्रकारे मतदारांना आणि मतदानाच्या कर्मचाऱ्यांना या दोघांनाही ते उपलब्ध होतील याची व्यवस्था केलेली आहे. मतदार जे जातील त्यांच्यासाठी मतदान कसं करायचं याचं आम्ही माहिती एक आपण आपल्याला मागं व्हिडिओद्वारा दिली होती. तरी माझी सर्व मतदारांना विनंती की त्यांनी चारही उमेदवारांना मतदान करावे. जर त्यांनी एकाच मतदाराला मतदान केलं आणि बाकी 3 मतदाराला त्यांनी मतदान करायला नकार दिला तर ज्या मतदाराला त्यांनी मतदान केलं त्या ठिकाणी आम्ही पुठ्ठा ठेवून बाकीचे जे तिथे मतमोजणी मतदान प्रतिनिधी आहेत त्यांना प्रिसाइडिंग ऑफिसर आमचा त्या ठिकाणी घेऊन जाईल आणि राहिलेल्या ठिकाणी जे 3 ठिकाणी जर एखाद्या मतदाराने एकाच उमेदवाराला मत दिलं आणि सांगितलं की मला बाकी ठिकाणी मतदान करायचं नाही, त्याचं उर्वरित मतदान जे आहे ते नोटा बटन दाबून आमच्या प्रिसाइडिंग ऑफिसरने करेल. त्यासाठी तो त्या ठिकाणी उपस्थित सर्व मतदान प्रतिनिधींना मतमोजणी कक्षात हे मतदान कक्षात घेऊन जाईल, त्या ठिकाणी नोटाचं बटन दाबून पूर्ण होईल. तर अशी पाळी आणू नका, याच्यामुळे वेळ लागू शकतो. त्याशिवाय जे मतदार संध्याकाळी पण येतील पण विहित वेळेत येतील आणि मतदान केंद्रावर लाईन लागली तरी त्या लाईनला आम्ही शेवटच्या माणसाला 1 नंबरचं टोकन देऊ आणि पहिल्या माणसाला शेवटच्या माणसाला ते शेवटचं टोकन देऊ आणि असं देत देत जो पहिला माणूस आहे त्याला 1 नंबरचं टोकन येईल. तर असं करून हे मतदान पूर्ण होईपर्यंत ही मतदान प्रक्रिया चालू असेल. या सगळ्या EVM मतदान झाल्यावर त्या त्या ठिकाणच्या ROच्या स्ट्रॉंग रूममध्ये येतील, तिथे त्या EVM जमा झाल्यावर रात्री त्या मुख्यालयात येतील आणि 16 तारखेला आपण 10 वाजता काउंटिंग सुरू करू. आता मी काउंटिंगसाठी आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही 9 ठिकाणी इथे काउंटिंग करतो आहे. प्रत्येक ठिकाणी 12 टेबलवर EVMची काउंटिंग होणार आहे. एका ठिकाणी पोस्टल बॅलेटची काउंटिंग होणार आहे. इथे गोंधळ होऊ नये म्हणून आपण प्रत्येक निवडणूक अधिकाऱ्याला एक कलर दिलेला आहे. त्या कलरचे त्या ठिकाणी मतमोजणी कक्षामध्ये सगळे कपडे वगैरे लावलेले असतील जे काही लावायचे डेकोरेशनचे, आणि I card पण मतमोजणी कर्मचाऱ्यांचे त्याच कलरचे असतील आणि उमेदवारांचे जे मतमोजणी प्रतिनिधी येतील त्यांचे पण त्याच कलरचे I card असतील. त्याच्यामुळे आपल्याला क्राऊड मॅनेजमेंट चांगल्या प्रकारे करता येईल. पत्रकारांसाठी पण आम्ही एक स्वतंत्र रूम केलेली आहे, त्यांना पासेस आम्ही इश्यू केलेले आहे.
आणि इलेक्शन कमिशनच्या ऑर्डरप्रमाणे आम्ही पत्रकारांना 15 ते 20 पत्रकार एकत्र करून त्यांना आरओच्या केबिनमध्ये पण अलाउड करणार आहोत. बाकीच्या वेळेला ते ज्या ठिकाणी उमेदवार फिरतायत किंवा मतमोजणी प्रतिनिधी फिरतायत त्या ठिकाणाहून पत्रकारांना ते बघता येईल. तर आता हे झालं की तुमचे काही प्रश्न विचारा, मग आपण चहा घेऊन मतमोजणी केंद्र बघायला जाऊ. कारण नंतर उद्यानंतर.